नुकत्याच झालेल्या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाने eknath shinde यांच्यावरील राजकीय दबावाला एका प्रकारे सुरुवात झाली आहे. एकतर दोन हजार बावीस सारखी आता परिस्थिती नाही, जो तो पक्ष स्वतःच्या बळावर निवडणूक लढून नंतरच गठबंधन करण्याच्या मानसिकतेचा होऊन बसला आहे. आणि thanks तो देवाभाऊ. कोणताही पक्ष आणि नेता आता पक्ष, विचार, एकनिष्ठता वगैरे शब्द आता विसरले आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये eknath shinde यांनी महाराष्ट्राकडे नव्या नजरेने पाहण्याची गरज आहे. त्याचाच हा आढावा. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत eknath shinde यांच्या shivsenaने सत्तावन्न आमदार निवडून आणले, पण त्यांच्या या वाढीमागे भरपूर गोष्टी विचार करायला लावणाऱ्या आहेत. जसं की जर हे गठबंधन राहिलंच नाही तर eknath shindeंसाठी कोणत्या जागा जिंकण्याच्या बाबतीत सोप्या असतील आणि कोणत्या जागा या अवघड. जसं की जर आपण ढोबळमानाने जर विचार केला तर या सत्तावन्न जागांपैकी अकरा जागा या अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये विभागलेल्या आहेत. त्यात चार जागा या अनुसूचित जाती आणि सात जागा या अनुसूचित जमातीतील आहेत. सत्तावन्न पैकी अकरा म्हणजे जवळपास वीस टक्के जागा या आरक्षित आहेत. याच्या विरुद्ध एकशे बत्तीस पैकी फक्त एकोणीस जागा म्हणजे पंधरा टक्के जागा या भाजपकडे आहेत. याचा अर्थ असा की shivsena आरक्षित जागांवर जिंकण्याचे चान्सेस आहेत. ठाकरे ब्रँडला टक्कर देण्यासाठी महाराष्ट्रातील आरक्षित जागांकडे कल दिला गेला तर पूर्ण महाराष्ट्रातील बावन्न पैकी वीस जागा जरी लढविल्या तरी बहुजन समाजाच्या धक्क्याने shivsenaला यश मिळू शकतं. म्हणजे अजून फक्त नऊ जागा या वाढवायच्या आहेत. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा मग ठाकरेंच्या shivsenaला थेट टक्कर देण्याऐवजी वंचित बहुजन आघाडीला स्पर्धक बनवून एक फक्त मराठा समाजाचा पाठिंबा असलेला पक्ष म्हणून मागे राहण्यापेक्षा बहुजनांच्या मदतीने पूर्ण महाराष्ट्र shivsenaला परखू शकता येईल. कारण जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई सबर्बन या जिल्ह्यांशिवाय shivsena फारशी पसरलेली नाही. जिल्ह्यानुसार जर पाहायचं म्हटलं तर सोलापूर, वर्धा, अकोला, वाशिम, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर, परभणी, मुंबई शहर, बीड आणि लातूर या अकरा जिल्ह्यात शिंदेंच्या shivsenaला एकही उमेदवार ना व्यवस्थित उभा करता आला ना जिंकवता आला. मोहोळच्या राजू खरेंचा विषय थोडा वेगळा आहे. त्याच्या उलट भाजप भंडारा आणि रत्नागिरी या जिल्ह्यात कमी पडला. यासोबतच जर ज्या जिल्ह्यात जास्त जागा आहेत त्या जिल्ह्यांचा विचार केला तर नागपूरमधील बारापैकी फक्त एक, नाशिकमधील पंधरापैकी दोन, बुलढाणामधील सातपैकी एक आणि पुण्यामधील एकवीसपैकी फक्त एक जागा ही shivsenaला जिंकता आलेली आहे. त्यामुळेच या जिल्ह्यातील जागांवर अजून जास्त लक्ष दिलं गेलं तर shivsenaच्या इच्छित आकड्यांपैकी एखादा आकडा परत एकदा पार करता येईल.
शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे, मुंबई, सबर्बन, कोल्हापूर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये असलेला विश्वासू मतदार शिंदेंच्या पाठीमागे असेलच असा अंदाज बांधून मराठवाडा तसेच अमरावती विभाग या भागाला अजून फोकस केल्यास eknath shinde यांना ठाकरे यांच्या पुढेच राहण्यात यश मिळेल. शिवाय नरेटिव्हचा पण विचार करणं गरजेचंच आहे. लाडकी बहीण योजना आणि त्यातून आलेली महागाई आता महाराष्ट्र भोगत आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी लाडकी बहीण योजना राबवून जो अट्टहास पुरवला आहे त्याचा राजकीय तसेच आर्थिक किंमत ही सामान्य माणसाला आणि महाराष्ट्राला चुकवावी लागत आहे. त्यामुळे shivsenaला आता फक्त फ्रीबीजवर अवलंबून न राहता काहीतरी ठोस मुद्दा हा घ्यावाच लागेल. हिंदुत्व किंवा मराठी भाषा हे मुद्दे शिंदेंच्या shivsenaसाठी नाहीत. शिवाय अजित पवारांकडे असलेला सहकार क्षेत्रातील बेस पण शिंदेंकडे नाही. त्यामुळे संघटन कौशल्य आणि नेतृत्व गुणांची परत एकदा चुणूक ही दाखवावी लागणार आहे. हळूहळू मराठा आरक्षणाचा मुद्दाही त्याची आग सोडून गेला आहे. त्यामुळे इतर पक्ष देखील नव्याने मराठा समाजाला त्यांच्या संख्येमुळे परत एकदा दुसरा कोणता तरी मुद्दा घेऊन दावणीला जुंपणार आहेतच. हे होण्या अगोदर eknath shinde यांनी एकीकडे मराठा नेता आणि दुसरीकडे बहुजनांचा कैवारी अशी भूमिका घेऊन येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जायला काहीच हरकत नाही. म्हणजे फक्त जातीयवादी मत टिकून ठेवून उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा सर्वसमावेशक भूमिका घेणं जास्त फायदेशीर ठरेल. राहिली गोष्ट मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची, तर मराठी भाषेचा मुद्दा मुंबईमध्ये चालेल का नाही यात आता शंका निर्माण झाली आहे. कारण ठाकरे बंधूंनी ज्या पद्धतीनं भाषेच्या मुद्द्यापेक्षा मुंबईमधून बाहेर गेलेल्या उद्योगांबाबतीत आणि मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं केंद्र सरकारचा इरादा असल्याचं सांगितलं आहे. यात भाषेच्या मुद्द्याला बगल दिल्याचं दिसतंय. पण ठाकरे गट हा परत एकदा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा लढा असल्याचं दाखवून जनतेला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. त्यात राज ठाकरेंची भर. त्यामुळे शिंदे यांच्यासाठी मात्र महानगरपालिकेची निवडणूक ही त्यांच्या संघटन गुणांची परीक्षाच असल्याचा भास देऊन जाणार आहे, हे मात्र नक्की. गुलाबराव पाटील, दादाजी भुसे, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराज देसाई यांच्यासारख्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या नेत्यांच्या सोबतीनेच shivsenaचे धनुष्य शिंदे पेलू शकणार आहेत. कारण त्यांनी छगन भुजबळ, नारायण राणे यांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण केलेलं आहे. त्याचमुळे त्यांच्या या धैर्याला भरपूर लोकांच्या साथींची आवश्यकता आहे. आणि जर समजा त्यांना परत एकदा याच किंवा दुसऱ्या गठबंधनाच्या सरकारमध्ये जाण्याची गरज भासू लागली तर मात्र त्यांना संधी या कमीच राहतील. कारण यावेळच्या निवडणुकीचे मुद्दे आणि योजना या त्यांच्यासुद्धा पत्त्यावर पडणार आहेत. झालेलं नुकसान आणि त्याची किंमत आता या दोन्ही गोष्टी भरपूर मोठी राजकीय किंमत मागणार आहेत. शिवाय ठाकरे आणि मित्र यांच्यापासून शिंदेंच्या अस्तित्वालाच मोठा धोका आहे. शरद पवार ज्या पद्धतीनं सत्तेबाहेर थांबू शकतात त्याप्रमाणे शिंदेंना थांबणं जवळपास अशक्यच आहे. सत्ता हे त्यांचं साधन आहे, कारण पक्ष आणि बाळासाहेबांचं नाव घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. ठाकरेंच्या ब्रँडला टक्कर देण्यासाठी आणि भाजपच्या घोटातून बाहेर येण्यासाठी शिंदेंचं राजकीय कसब हे पणाला लागणार आहे. मराठी भाषा आणि त्यांचं राजकारण या गोष्टी अजून तरी मुंबईपुरत्याच मर्यादित आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा नवीन अजेंडाची मुंबई महानगरपालिकेसोबतच पूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी गरजेचं आहे. येणाऱ्या काळात काय घडते ते आपण नक्की पाहूतच. तोपर्यंत तुम्ही हे मला सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.